दादा मंत्री होतं तेव्हा एका फोनवर नदीला पाणी आणलं होतं दादाने, इथं बसून विजय दादानं दोन.
कोणी? बर.
दर्शील भायाला निवडून आम्ही 100% देणार.
आणि खासदार मला तर आम्ही बघितलंच नाही कसला निंबाळकर आहे.
निंबाळकर त्यांनी काही कामच केलं नाही, त्यांच्यामुळे त्यांनी काम केलं नसल्यामुळे त्यांना मत द्यायचा प्रश्नच येत नाही.
बर.
जबाबदार आहे भाजपचा निष्क्रिय सरकार आहे.
बर.
हा
मग तुमचं यंदा काय मत आहे?
का नाही यंदा त्यांना घरी बसवायचा विचार आहे. का ना आम्हाला शेतकरी म्हणून ह्या भाजप सरकारनं बरं का आजपर्यंत भयानक त्रास दिलेला आहे. कुठल्या शेतीमालाला दर नाही, दुधाला दर नाही. दूध पाक 25 रुपयेपर्यंत आणलेला आहे त्यांनी.
बर.
ऊसाचं दर विठ्ठल कारखाना जोपर्यंत चालू नव्हता तोपर्यंत ही 2000 2200 कसं घावल तसं FRP पण देत नव्हते आणि दर तर फायनल कधी ह्यांनी पूर्ण केलाच नाही.
हम्म. बर.
आणि दुसरा विषय राहिला आमदारकीचा बबनदादा शिंदेचा, ते निवडून आल्यापासून आजपर्यंत सुस्त्यामध्ये फिरकलेच नाहीत आणि त्यांचे चिरंजीव येतात कधी तर कोणाला कुठं भेटून गेलेलं हे सुद्धा कोणाला समजत नाही.
बर. बर. ती म्हणजे आमच्या कारखान्यामुळं सुस्ते गावाचं कल्याण झालं
कल्याण झालं, आता कशाचं कल्याण झालं? दर त्यांनी कधी दिलाच नाही. ज्यावेळी विठ्ठल चालू झाला त्यावेळी शेतकऱ्यांना ह्यावेळी फायनल म्हणजे पहिला आणि फायनल 3000 रुपयाच्या पुढं दर मिळाला आहे विठ्ठलमुळं.
विठ्ठलमुळं.
पण काटा तेवढा हाणायचा त्यांना माहित.
त्यांनी काय आता काट्याचा काय विषय सगळ्याला माहिती आहे, जे त्याचा विषय आहे ते फक्त दर मिळाला जिल्ह्यामध्ये विठ्ठल आणि विठ्ठलमुळं.
माढ्यात खासदार निंबाळकर उभे आहेत, निंबाळकर बद्दल तुमचं काय मत आहे?
काय नाही बघा, ती पहिल्या वेळी पंचवार्षिकला प्रचाराला फक्त आले होते, त्याच्यानंतर ते कधी आले कुणाला भेटले सध्या गावकरी म्हणून तर इथं गावात तरी कोणाला काय माहिती नाही.
बर. बर. त्यांच्या विकासाबद्दल तुमचं काय मत आहे?
कशाचा विकास काय?
ते म्हणजे शेतकऱ्याचं कल्याण केलं, पाणी सोडलं, पाणी देतोय आम्ही, 2000 रुपये महिना देतोय.
अहो शेतकऱ्याला गंज लागायचा टायमाला काय त्यांच्या घरचं देते बिदेत का? 10 रुपये काढते ती 2 रुपये देते ती, शेतकऱ्याच्या खिशातनं काढते ती. 38 रुपयाला दुधाचा दर गेला होता, आज 25 रुपये 24 रुपयेवर दर आलाय.
बर. त्याला जबाबदार कोण आहेत?
जबाबदार आहे भाजपचा निष्क्रिय सरकार आहे.
बर.
हा
मग तुमचं यंदा काय मत आहे?
का नाही यंदा त्यांना घरी बसवायचा विचार आहे.
यंदा कोणी जरी म्हणलं आणि काय जरी म्हणलं तरी मोहिते पाटलांचं आमच्या गावाला खूप सहकार्य आहे.
बर.
एका फोन आमच्या गावाला नळाला पाणी नसतं, दादांच्या एका फोनवर नळाला पाणी सुटलेलं आहे आमच्या गावात.
बर.
हां, त्यामुळं आमच्या गावावर खूप उपकार आहेत दादांचं.
तुम्ही परिचारक गटाचं जे म्हणताय,
त्यामुळं आम्हाला यंदा दर्शील भायाला निवडून आम्ही 100% देणार अख्ख्या 42 गावात.
परिचारक गटाचं जे म्हणताय ना
मराठा आरक्षणाबद्दल काय मत आहे?
मराठा आरक्षणबद्दल तर फडणवीसांनी आमचं पाक चुदलीच, काय ठुलंच नाही आम्हाला देवेंद्र फडणवीसनं.
का बर?
का आम्हाला आरक्षण दिलंच नाही.
दिले 10% आरक्षण दिले की.
काय 10% करावं, 10% काय करायचं? हां, OBCमधनंच आम्हाला आरक्षण पाहिजे.
तुम्ही जे आता परिचारक गटाचे जे म्हणताय ती परिचारक गट
हां, ते टिकत नसतं.
परिचारक गटाचं काय?
आम्ही स्थायिक आमच्या आम्ही त्यांना आमदारचं ह्याचं बघू, पण आता त्यांचं आम्ही ऐकत नाही.
कुणाचं ऐकत नाही?
परिचारक मालकाचं नाही, एवढ्या वेळेस आम्ही त्यांचं ऐकत नाही.
बर,
त्यांनी दुसरं कुठं काय बी सांगू द्या आम्हाला, पण ह्या वेळेस आम्ही त्यांचं ऐकत नाही. फक्त तुतारी.
तुझं काय मत आहे?
आरक्षणाला विरोध केलेला आहे भाजप सरकारनं, त्यामुळं आम्ही सरकारच्या विरोधात मतदान करणार आहे.
का बर 10% आरक्षण दिलं असताना?
10%चा काहीच उपयोग होत नाही. OBCमधनं आरक्षण पाहिजे. मराठ्याच्या ओपनच्या जागेत OBCचा उमेदवार उभा केलेत पंकजा मुंडे आणि जानकरला.
पंढरपूरला जाऊन येऊ.
बर
मग ओपनमध्ये OBC चालते आणि OBCमध्ये ओपन का चालत नाहीत मग?
बरोबर.
त्यासाठी आमचा भाजप सरकारला विरोध आहे.
कारण काय म्हणजे काय, कुठल्या शेतीमालाला दर नाही.
बर
पुन्हा आमचं मराठा आंदोलनाला त्या आरक्षणाला त्यांचा विरोध आहे सगळ्याला.
मोहिते पाटील, मोहिते पाटील,
हां,
बर
तुतारी तुतारी.
पुन्हा कांद्याला दर नाही, कॅनलला पाणी नाही, नदीला पाणी नाही.
बर
आम्हाला बंधारा 20 वर्ष झालं मागते ते बंधारा देण्यात आमच्या गावाला.
बर
मुळं आम्हाला बंधाऱ्याची गरज आमच्या गावाला सगळ्या.
बर.
हां, पण रस्ते कुठं नाही तर. आणि खासदार मला तर आम्ही बघितलाच नाही कसला निंबाळकर आहे ते.
हा एकदा आलता पोरं आल्यावर गेला ती गेला.
नाही नाही, आलेला बघितलाच नाही. हां,
निंबाळकर तर म्हणतोय तुमच्या या भागात आम्ही बऱ्याच वेळा भेट देऊन विकासाचं काम केलंय, मोठा निधी दिलाय.
कुणाला कुठं तर कुठल्या तर कोपऱ्यात येऊन भेट देऊन काय उपयोग आहे त्याचा?
कुठं दावा की म्हणा, विकास केलेला दावा की, विकास केलेला दावा की.
हां, विकास बी नाही आणि ती हां आलेला आहे माहीत नाही. रेशनला धान्य आहे तर सगळं कुचकच आहे सारं.
होय.
हां, 2 किलो एका माणसाला काय होत? 2 किलो गोरगरिबाला काहीच होत नाही व.
बर. आणि मोदी सरकार तर तुम्हाला महिन्याला 2000 रुपये देतोय ना?
काय याला आमचं त्यातनं GST किती जातो? आम्ही 2-2 लाखाच खत घेतोया.
बर.
हां, मग त्यात किती जाते आमचं टॅक्स? त्याच्यावरून किती जाते आमचं कपात होईल?
किती जातात?
आमचंच घेतो ना, आम्हाला देत नाही, काय देत 36,000 रुपये जाते आणि
किती बघा की आता लाख लाख 2-2 लाखाच खत घेतो म्हणजे 30-30 हजार. हां,
होय.
2,000 रुपये 6,000 रुपये देते, 30,000 त्याला जाते.
जातात आमचं पैसे एवढं कट होऊन. हां,
निंबाळकर बद्दल काय मत आहे तुमचं आता?
निंबाळकरला मत देत नाही आम्ही, सगळी तुतारीला मतं देणार आम्ही.
नाही,
होय.
हां, 90% 100% गाव आमचं का नाही तुतारीला मत देणार बा.
तुतारी तुतारी वन वे 100% तुतारी.
काका तुमचं काय मत आहे?
काय मत नाही बघा, आम्ही तुतारीला मत देणार. तुम्हाला सांगतो का, विकास नाही, शेतकऱ्याच्या शेतमालाला दर नाही.
बर.
2000 रुपये देतोय म्हणून नटवतोय, पर शेतीला माल दे म्हणा, 2000 नको आहे आम्हाला.
बर.
हां, काय नाही विकास, काय सुद्धा नाही, नुसतं खोटं बोलणं.
तुमच्या रानाला तरी पाणी फिरलं म्हणजे पाणी तर खासदार म्हणते की.
खोटं आहे पाणी कशात पाणी सोडलं का पावसात पाणी सोडून मोकळं, आता प्यायला पाणी नाही. हां
अहो दादा मंत्री होते तेव्हा एका फोनवर पाणी आलतं.
या इकडे इकडे इकडे.
हां.
काय म्हणतात दादा?
दादा मंत्री होतं तेव्हा एका फोनवर नदीला पाणी आणलं होतं दादाने, इथं बसून विजय दादानं 2001 साली.
कोणी? बर. त्यामुळे यांना तुमचं काय मत आहे?
तुतारी मोहिते पाटील 100% मोहिते पाटील वन वे.
कारण निंबाळकर तर तुमच्या
नाही नाही, त्याला येऊच नको म्हणावं, तिथंच बस.
येऊ देत नाही ती.
त्याला गावात त्याची सभा सुद्धा होणार नाही.
आणि हे बघा, निंबाळकरांनी आपलं प्रेसिडेंट ऑफ इंडिया ह्यालासाठी आपल्या एक 7-8 लोकांनी पत्र दिलेलं आहे. त्यात त्यांनी सही सुद्धा केली नाही, केलेली नाही.
केली कशावर?
हे बघा कोण कोण आहे तर छत्रपती संभाजी महाराज, वंदना चव्हाण आणि विनायक राऊत आणि संग्राम थोपटे.
बर.
हे बघा, ह्या ते पत्र आहे प्रेसिडेंट ऑफ इंडियाला, त्यामध्ये त्यांनी सही केली नाही की मराठा आरक्षणासाठी सपोर्ट करण्यासाठी ह्या लोकांनी पत्र दिलेलं आहे.
बर.
त्यात निंबाळकरांनी सही केली नाही ती पत्रावर, त्या चौघांनी पत्र सही केली आणि दिली ती.
त्यामुळं आमचा विरोध आहे त्या गोष्टीला, निंबाळकरला विरोध आहे.
निंबाळकरला विरोध आहे.
त्यांनी मराठा आरक्षणाला सपोर्ट केला नाही, आमचा विरोध आहे. आम्ही गेल्या 5 वर्षात त्याला सांगितलं होतं की आम्हाला एक बंधाऱ्याची गरज आहे इथं.
बर,
बंधाऱ्याची गरज म्हणजे बुडीत बंधारावरनं, म्हणजे बंधारा तयार होत नाही म्हणून सगळ्याला माहिती आहे, पण बुडीत बंधारा म्हणून एक 3.5-4 मीटरची भिंत बांधायची होती.
बरोबर.
तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला प्रयत्न करू इथं आणि बंधारा उपलब्ध करून देऊ. आज जवळजवळ सुस्त्यात इतकी वाईट अवस्था आहे, पाणी जवळजवळ एक 15 दिवसात पाणी संपलेलं आहे. आता एक 10 दिवस पाणी जाईल आणि शेतकऱ्याची वाईट अवस्था, आता पिकं जळणार आहे इथनं पुढं
गरज नसताना एक महिना कॅनल सोडून दिला त्यांनी फुल.
आणि पाण्याचं नियोजन नाही.
बंद करा म्हणून आंदोलन करायची वेळ आली.
3.5 महिने कॅनल चालला, ती 2 महिने 1.5 महिन्यात त्यातलं फुकटच गेलं पाणी, ते वड्या वगळीलाच पाणी गेलं, शेतकऱ्याला गेलंच नाही.
पाणी
ते जर 1.5 महिने पाणी टिकवलं असतं तर आज शेतकऱ्याला दुसरी पाळी कॅनलला मिळाली असती. कॅनलवरनं आता सगळ्या विहिरी वगैरे आटलेत आता, आणि तेच पाणी जर वाचलं असतं तर तिथंही बी मिळाली असती पाळी आणि नदीला पण मिळाली असती आम्हाला.
पूर्ण तासावर अर्ध्या तासावर.
तुमचं काय मत आहे निंबाळकरबद्दल?
नाही, निंबाळकर त्यांनी काही कामच केलं नाही.
बर
त्यांच्यामुळे त्यांनी काम केलं नसल्यामुळे त्यांना मत द्यायचा प्रश्नच येत नाही.
बर. मग यंदा काय धैर्यशील मोहिते पाटील का आणखी कोणी?
डबल डबल काय? हो, नाही असं काय नाही, पण धैर्यशील मोहिते पाटील आता तुतारीच.
धैर्यशील मोहिते पाटील तुतारी
तुतारी.
हो, सगळ्याचं मत तुतारी.
पण आज भाजप सरकार म्हणतं शेतकऱ्यांच्या हिताचं काम केलंय, शेतकऱ्यांना 2-2 हजार रुपये देतोय.
काय केलं नाही, नुसती फसवी उत्तर आहे ती, सगळी फसवी उत्तर आहे ती, काही नाही. सगळं काय चाललंय काय सगळ्याला वरच्यापासून खालच्याकडे सगळ्याला माहीत आहे.
18% GST घेऊन वर्षाला 6,000 रुपये देते ते, 12,000 त्यांच्याकडे शिल्लक राहतात आमचं.
वरल्याकडेपासनं.